नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 4 डिसेंबर 2025ला आहे दत्त जयंती. दत्त जयंती निमित्त आपण गुरुचरित्र पारायण आवर्जून करावे. बऱ्याच जणांना गुरुचरित्र पारायणाविषयी माहिती नसते, नियम काय आहेत ते माहीत नसतात. पण जे कोणी पहिल्यांदाच गुरुचरित्र पारायण करत असतील किंवा त्यांची खूप इच्छा आहे पण खूप जास्त नियम पाळावे लागतील, आपल्याला ते जमेल का, मी करू शकेल का, असे अनेक प्रश्न आपल्या मनात असतील. आणि ज्यांना कोणाला हे पारायण करण्याची खूप इच्छा आहे, खूप दिवसापासून इच्छा आहे, पण खूप नियम पाळावे लागतात म्हणून तुम्ही हे जर पारायण करत नसाल तर हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण कसं करायचं, केव्हा करायचं, नियम काय आहेत, कोणते नियम पाळायची गरज नाही, हे सर्व सविस्तर सांगितलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून एकाच व्हिडिओ तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. दत्त जयंती 4 डिसेंबर 2025ला आहे. त्यानिमित्त बरेच जण गुरुचरित्र पारायण करत असतात. विशेषतः जे दुःखी आहेत, अडचणीत आहेत, काहीही केल्या मार्ग मिळत नाही, अशांनी दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण स्वामींच्या मठात, केंद्रात किंवा आपल्या घरात नक्की करावं. कारण या काळात दत्ततत्व मोठ्या प्रमाणात कार्यरत असतं. त्यामुळे या काळात केलेल्या प्रत्येक सेवेचं फळ आपल्याला अगदी सहज मिळत असतं. पण आपल्याला कोणतीही सेवा ही पूर्ण श्रद्धेने, भक्तीने करायची असते. आपला पूर्ण विश्वास असायला हवा. जेव्हा आपण कोणतीही सेवा, काम विश्वासाने करतो तेव्हा आपण सकारात्मक विचार करतो. मनातील दृढ विश्वासामुळे आपल्या मनात नकारात्मक विचारांना थारा मिळत नाही आणि आपण जसा विचार करतो तसेच सकारात्मक बदल आपल्या जीवनात घडतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात. पारायण करत असताना खूप मोठी पूजा मांडणी करावी असं काही नाही. आपण यथाशक्ती साध्या पद्धतीने पूजा मांडणी करावी, पण सर्व सेवा मात्र भक्तिभावाने कराव्या. कारण दत्त महाराज स्वामी आपल्या भक्तीचे भुकेले आहेत. आपण किती मोठी पूजा मांडणी करतो, किती सजावट करतो याला महाराज पाहत नाहीत, तर आपल्या मनातील भाव काय आहे, आपण किती श्रद्धेने सेवा करत आहोत हे महाराज पाहत असतात. या काळात सर्व स्वामींच्या मठात, केंद्रात गुरुचरित्र पारायण सप्ताह घेतला जातो. जर घरात शक्य नसल्यास तुम्ही केंद्रात पारायण करू शकता. आता हे गुरुचरित्र पारायण 28 तारखेला सुरू करायचं आहे. 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरपर्यंत हे पारायण करायचं आहे. 7 दिवस गुरुचरित्र ग्रंथाचं पठण करून 8व्या दिवशी उद्यापन केलं जातं. कारण 7व्या दिवशी 4 डिसेंबरला दत्तगुरूंचा उपवास असल्यामुळे आणि तो उपवास दुसऱ्या दिवशी सुटत असल्यामुळे आपल्याला उद्यापन 5 डिसेंबरला करायचे आहे. पारायणाला सुरुवात करण्याआधी आपल्याला 4 कुत्र्यांना आणि एका गाईला अशा 5 जणांना 5 भाकरी किंवा पोळ्या खाऊ घालायच्या आहेत. हे पारायण करण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र पारायण हा ग्रंथ लागणार आहे. महिलांनी दिंडोरी प्रणीत ग्रंथ पठण करावा, तर पुरुषांनी मूळ ग्रंथ पठण केला तरी चालेल. महिलांनी मूळ ग्रंथ पठण करू नये असे मानले जाते. पारायण सुरू करण्यापूर्वी घरातील सर्व स्वच्छता करून घ्यावी. या दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं. हळदी कुंकू अक्षदा वाहून धूपदीप ओवाळावा, पूजा करावी. पारायणाची मांडणी देवघराजवळ किंवा दुसऱ्या एखाद्या स्वच्छ जागेवर करू शकता, पण एकदा केलेली मांडणी पुन्हा आपल्याला पारायण होईपर्यंत हलवता येणार नाही. 7 दिवस ग्रंथ उचलता येत नाही. पूजा मांडणी करत असताना पूजा मांडणीच्या जागी गोमूत्र, गुलाबजल, गंगाजल शिंपडून जागा स्वच्छ करून घ्यावी. त्यानंतर पाट किंवा चौरंग मांडावा, त्याखाली रांगोळीने स्वस्तिक काढावं. हे सर्व करत असताना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यावा, दिव्याची पूजा करावी. त्यानंतर तुमच्याकडे घंटी असेल तर घंटीची पूजा करावी. घंटीची पूजा झाल्यानंतर आपल्याला गणपतीची स्थापना नागिलीच्या पानावर करून घ्यायची आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करून त्यानंतर आपल्याला स्वामी किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती समोर ठेवून पूजा करायची आहे. त्यानंतर एक स्वच्छ पाट चौरंगाच्या समोर पूजा मांडणीच्या समोर ठेवून त्यावर आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ मांडून त्याची पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला या दिवशी कलशाची स्थापना देखील करायची आहे. कलशामध्ये 1 रुपया, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आपण ज्या दिवशी पारायणाला सुरुवात करणार आहोत त्याच दिवशी आपल्याला संकल्प सोडायचा असतो. संकल्प सोडण्यासाठी हातात पाणी घेऊन त्यात हळदी कुंकू, अक्षदा अर्पण कराव्या, फूल अर्पण करावं आणि आपलं नाव सांगून गोत्र बोलावं. मी हे पारायण 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरपर्यंत करत आहे आणि आपली इच्छा बोलायची आहे आणि हातातील पाणी हे तामणात सोडावं आणि तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला द्यावं. आता पठणाला सुरुवात करताना आपल्याला ग्रंथाची अष्टगंध, अक्षदा, फुलं अर्पण करून नंतर आपल्याला पठणाला सुरुवात करायची असते. वाचन आपल्याला एका बैठकीतच पूर्ण करायचं आहे. वाचन पूर्ण झाल्यावर दररोज ग्रंथ स्वच्छ कापडात झाकून ठेवावा. पठण करण्यापूर्वी दररोज आपल्याला एक माळ गायत्री मंत्र, एक माळ स्वामी समर्थ मंत्र आणि गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. तुम्हाला या सेवा 7 दिवस रोज करायच्या आहेत. वाचन तुम्हाला एका बैठकीतच करायचं आहे. बसण्यासाठी दररोज एकच आसन घ्यावं.
पूजेच्या बाजूला एक आसन टाकून ठेवावं, कारण असं मानलं जातं की साक्षात दत्तगुरू महाराज पारायणाला येत असतात. वाचन झाल्यावर भाजी भाकरीचा यथाशक्ती कोणताही नैवेद्य अर्पण करावा. संध्याकाळी एखादं फळ अर्पण केलं तरी चालेल. तुम्ही जर इच्छापूर्तीसाठी हे पारायण करत असाल तर एका विशिष्ट वेळेत ठरवून त्या वेळेलाच पठण करावं. आता पारायणाचे नियम काय आहेत ते पाहूयात. 7 दिवस आपल्याला कोणकोणते नियम पाळायचे आहेत. हे 7 दिवस आपल्याला गादीवर किंवा बेडवर झोपायचं नाही. हे 7 दिवस पर अन्न खायचं नाही. पर अन्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्न आपल्याला वर्ज्य करायचं आहे. हे 7 दिवस आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. अजिबात मांसाहार करायचा नाही आणि घरातही आपल्याला मांसाहारी पदार्थ बनवायचे नाही. घरातील इतरांना जर मांसाहार करायचा असेल तर ते घराबाहेर करू शकता, पण घरात अजिबात मांसाहार चालणार नाही. हे 7 दिवस आपल्याला ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 7 दिवस कांदा, लसूण, वांगे, उष्ण पदार्थ, भात, द्विदल धान्य खायचं नाही. द्विदल धान्य म्हणजे सर्व प्रकारच्या डाळी आणि त्यामध्ये शेंगदाणे देखील येतात. पण आपण साबुदाण्याची खिचडी करत असताना त्यामध्ये शेंगदाणे घालू शकता, फक्त आपल्याला असे शेंगदाणे खायचे नाही आहेत. हे 7 दिवस आपल्याला एकच धान्य खायचं आहे. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो, एकच धान्य म्हणजे काय? तर आपण जर ज्वारीची भाकरी खात असाल तर 7 दिवस ज्वारीचीच भाकरी खायची आहे. बाजरीची खात असाल तर बाजरीचीच, आणि चपाती खात असाल तर फक्त 7 दिवस आपल्याला चपातीच खायची आहे. आपण जो ग्रंथ पाटावर मांडलेला आहे तो आपल्याला 7 दिवस हलवायचा नाही, तो आपल्याला पाटावरच ठेवायचा आहे. आणि पठण करत असताना आपल्याला ओळीवर बोट ठेवायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला 7 दिवसांचं स्वामीचरित्र पारायण करायचं आहे. मी दिलेली ही सर्व माहिती तुम्हाला समजली असेल अशी आशा करते. जर बोलण्याच्या ओघामध्ये काही सांगायचं राहून गेलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न नक्की विचारा. आणि तुम्ही कधीच हे पारायण केलं नसेल तर यावर्षी आवर्जून हे पारायण करा आणि स्वतः अनुभव घ्या. खूप दिव्य अनुभव आपल्याला येत असतो. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वास करते आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.